नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बार्शीमध्ये. मित्रांनो, पाहतो की या भागामध्ये बार्शी शहर जे आहे अतिशय डेव्हलप्ड असं हे बार्शी शहर आहे. आणि बार्शी शहरामध्ये आपण पाठीमागचा कालावधी जर पाहिला, पाठीमागील 15-20 वर्ष किंवा 20-25 वर्षाचा जर परिस्थिती पाहिली तर त्या तुलनेत सध्या 2024मध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे. मोठ्या प्रमाणात शासनाच्या निधी आल्यामुळे या ठिकाणी आपण पाहतो की मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. आपण रस्ते पाहिले किंवा ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत, मूलभूत सोयीसुविधा म्हणजे कशा कुठल्या, तर प्रत्येक शहरामध्ये किंवा गावामध्ये मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या म्हणजे रस्ता, पाणी आणि गटारी किंवा प्रशासन जे चांगल्या पद्धतीने काम करते त्या ज्या सुविधा जर व्यवस्थित मिळाल्या तर प्रत्येक शहराचा चांगल्या पद्धतीने विकास होत असतो. पण पाहू शकता या ठिकाणी बार्शी शहरामध्ये जी कामं मोठ्या प्रमाणात झाली त्यामुळं बार्शी शहराचा या 4-2 वर्षामध्ये अगदी चेहरामोहरा आपण बदललेला पाहू शकतो. बार्शी जे मुख्य रस्ते आहेत, मुख्य रस्ते अतिशय चांगल्या स्थितीमध्ये तयार करण्यात आलेले आहेत. बार्शी शहरातले मुख्य रस्ते जे आहेत ते अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहेत. बार्शी नगरपालिकेनं शहरातील लोकांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात मोठ्या प्रमाणात बार्शीचे जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेला यश मिळताना आपण पाहू शकतो. मित्रांनो, एक 5-25 वर्षाचा कालावधी जर आपण विचार केला, बार्शीमध्ये आम्ही ज्यावेळेस college ला होतो त्यावेळेसची जर परिस्थिती पाहिली तर बार्शीमध्ये असा मोठ्या प्रमाणात जे रस्ते किंवा ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधा मिळत नव्हत्या. पण आता जर आपण पाहिले, आपल्याला ज्या काही मूलभूत गोष्टी आहेत त्या मूलभूत गोष्टी तर उपलब्ध आहेतच, पण त्याचबरोबर या ठिकाणच्या जे म्हणजे उद्योगधंदे आहेत किंवा जी व्यापारपेठ आहे किंवा या ठिकाणच्या दवाखाने, शैक्षणिक सुविधा यामध्येही मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. आपण पाहतो की बार्शी शहरावर आसपासचे जे परंडा, भूम, वाशी, कळंब, अक्षरशः धाराशिव शहर, तुळजापूर शहर, तुळजापूर तालुका, सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, इत्यादी जी वेगवेगळे तालुके आहेत ते पूर्णतः बार्शी शहरावर अवलंबून असल्याचा आणि या ठिकाणचा विकास जर पाहिला तर त्या पद्धतीनंच या ठिकाणी विकास झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी मूलभूत सुविधा तर देण्यात येतातच, पण त्याचबरोबर या ठिकाणी ज्या उच्च राहणीमानासाठी ज्या काही आवश्यक अशा गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टी सहजासहजी उपलब्ध होतात. या ठिकाणी मेडिकल सुविधा असेल, या ठिकाणची शैक्षणिक सुविधा असेल, व्यापारपेठ असेल किंवा बाकीच्या इतरही ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला सहजासहजी उपलब्ध होताना दिसून येतात. त्यामुळं आसपासची जी शहरं आहेत म्हणजे परंडा, भूम, वाशी, कळंब, इकडं माढा, कुर्डुवाडी किंवा इतर जी शहरं आहेत ही शहरं, या शहरांचा विकास म्हणजे हवा तसा विकास आपल्याला दिसत नाही. कारण या ठिकाणची बाजारपेठ अतिशय मोठी असल्यामुळं आणि या बाजारपेठेवर अवलंबून असणारे जे छोटी गाव आहेत किंवा छोटी जी शहरं आहेत या शहरांना ज्या गोष्टी म्हणजे गरजेच्या आहेत त्या गोष्टी या ठिकाणाहून मिळतात. त्यामुळं साहजिकच बार्शी शहराच्या विकासाला या भागातील जवळजवळ 8 ते 10 तालुके मोठ्या प्रमाणात कारणीभूत आहेत. त्या ठिकाणच्या पायाभूत सुविधा स्ट्रॉंग नसल्यामुळं बार्शी शहरावर अवलंबून राहणाऱ्यांची जी संख्या आहे किंवा लोकांची संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपण विचार जर केला तर ज्या चांगल्या राहणीमानासाठी म्हणजे उच्च राहणीमानासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत अशा सर्व गोष्टी आपण बार्शी शहरामध्ये पाहू शकतो आणि त्या सहजासहजी उपलब्ध होतात. त्यामुळं बार्शी जे आहे, बार्शीची तुलना एका या ठिकाणी आपण एखाद्या जिल्ह्याला ज्या सुविधा असतात म्हणजे जिल्ह्याची ठिकाणं जे आहेत, नगर असेल, सोलापूर असेल किंवा धाराशिव असेल, या आसपासचे जिल्हे आहेत, या जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या सुविधा आहेत त्या सुविधापेक्षा जास्त काही ठिकाणच्या सुविधा आपल्या धाराशिवपेक्षा तर जास्त सुविधा बार्शीमध्ये आपण सहजासहजी मिळवू शकतो. ज्या गोष्टी धाराशिवला उपलब्ध नाहीत किंवा ज्या गोष्टीमध्ये धाराशिव मागासलेला आहे अशा सर्व गोष्टींची उणीव या बार्शी शहरानं काढलेली आपल्याला दिसेल आणि त्याचा फायदा या ठिकाणच्या नागरिकांना, या ठिकाणची जी व्यापारपेठ आहेत, उद्योगधंदे आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेला दिसून येईल.
'Cause you know me.
Know my heart, you're everything in my day. I love the way you know my heart. Yeah, alright. The one to show me now and forever. No, you'll never be alone again. All day, oh yeah, all day. I can let you know that you're my boy. The one to show me if we're together. It no matter if it rains, I will love you every day. As long as you're in my arms, boy. The one to show me now and forever. No, you'll never be alone again. All day, oh yeah, all day. Please stay in my arms, boy. The one to show me if we're together. It no matter if it rains.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
Do you want to know? Well, I've been thinking about you, and I think you'll have to listen, because the sun is up, it's a beautiful day. My beginning will be as bright as the sun. Come, won't you come along? And it feels so right, it's like luck is raining on me. Go and follow your heart, doesn't matter how far.
आपण आता सध्या Shivajinagar एरियामध्ये आहे, Shivajinagar एरियामध्ये आहोत.
There is so much love to give. Something.
या ठिकाणी आपण उजव्या बाजूला जर पाहिलं तर shivaji शिक्षण प्रसारक मंडळाचं म्हणजे जगदाळे मामांचं shivaji college आहे, तर डाव्या बाजूला या ठिकाणी Jagdale mama hospital आहे. shivaji शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेनं फक्त शाळाच स्थापन केलेल्या नाहीत, तर आसपासच्या एरियामधील ग्रामीण लोकांमधील लोकांच्या सुविधेसाठी दवाखाने उभे केले, या ठिकाणी बँका उभ्या केल्या आणि जे गोरगरीब आहेत गोरगरिबांना शिक्षण मिळावं यासाठी अगदी खेड्यापाड्यामध्ये जगदाळे मामांनी शाळा सुरू केल्या, college सुरू केले आणि त्याचा फायदा या ठिकाणच्या गरजवंत जनतेने मोठ्या प्रमाणात घेतलेला आपण पाहत असतो. आणि त्याचबरोबर केवळ जगदाळे मामांचं जे hospital आहे, कर्मवीर मामासाहेब जगदाळे hospital, या hospital मुळं या ठिकाणी जे नवीन डॉक्टर आहेत, नवीन डॉक्टर जे प्रॅक्टिसला आले होते किंवा ज्युनियरशिपला आले होते, त्यांनी काही काळ या जगदाळे मामांच्या hospital मध्ये, कर्मवीर डॉक्टर Jagdale mama hospital मध्ये म्हणजे सेवा देऊन त्यानंतर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्यांच्या जे दवाखाने आहेत ते दवाखाने स्थापन केलेले आपल्याला दिसून येतील.
All day, oh yeah, all day. As long as you're in
बार्शी शहरामध्ये असे कितीतरी दवाखाने आहेत की त्या ठिकाणी आपल्याला सर्व सुविधा मिळतात. या ठिकाणी मल्टी speciality hospital आहेत.
I love the way you like a song, you know my heart.
तसेच वेगवेगळे जे हार्टचे सर्जन आहेत.
You're everything in my day. I love the way you know my heart. Yeah, alright. The one to show me now and forever. No, you'll never be alone again. All day, oh yeah, all day. I can let you know that you're my boy. The one to show me if we're together. It don't matter if it rains. I will love you every day. As long as you're in my arms, boy. The one to show me now and forever. No, you'll never be alone again. All day, oh yeah, all day. Please stay in my arms, boy. The one to show me if we're together. It don't matter if it rains. All day, oh yeah, all day. As long as you're in my arms, boy.
मित्रांनो, हा जो एरिया आहे हा shivaji शिक्षण प्रसारक मंडळाचा एरिया आहे. या शिवाजीनगर एरियामध्ये आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं या ठिकाणी वेगवेगळे व्यावसायिक किंवा ज्या शैक्षणिक सुविधा आहेत त्या सुविधा या ठिकाणी आपल्याला मिळताना दिसतात. मित्रांनो, केवळ शैक्षणिकच सुविधा नाही तर या ठिकाणी कर्मवीर डॉक्टर Jagdale mama hospital असल्यामुळं खेड्यापाड्यातील लोकांना, जे धाराशिव जिल्हा असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल, या ठिकाणच्या लोकांना ज्या मेडिकलच्या सुविधेसाठी या ठिकाणच्या लोकांना बार्शी जर आपण सोडली, बार्शीचा विचार जर नाही केला मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की बार्शी हे मेडिकल सुविधेमध्ये सध्या एक नंबरला शहर आहे आणि या शहराचा विचार केला तर कित्येक असे नामांकित doctors आणि त्या डॉक्टरांकडून वेगवेगळ्या सुविधा, म्हणजे मेडिकलमध्ये जे मल्टीस्पेशालिटी ज्या सुविधा आहेत त्या सुविधा या ठिकाणी मिळतात. अतिशय कमी खर्चात या ठिकाणी आपल्याला सुविधा मिळतात. आपल्याला माहीत असेल की या ठिकाणी ज्या लोकांकडे पैसा नाही अशी जी पुणे मुंबईकडे राहणारी लोकंसुद्धा या ठिकाणी येऊन मेडिकल सुविधा घेतात, त्याही अतिशय कमी खर्चामध्ये. आपण या ठिकाणी बार्शीमध्ये आपण ऐकलेलं असेल किंवा पाहिलेलं असेल, या ठिकाणी कॅन्सर hospital आहे. कॅन्सर hospital ग्रामीण भागातलं हे पहिलं कॅन्सर hospital आहे. नरगिस दत्त कॅन्सर hospital नावाचं जे hospital आहे, या hospital मार्फत अतिशय कमी दरामध्ये, म्हणजे माफक दरामध्ये या ठिकाणी मेडिकल सुविधा दिल्या जातात आणि या सुविधांचा लाभ केवळ ग्रामीण भागातीलच नाही तर शहरी भागातील जे पेशंट आहेत त्या पेशंटला या सुविधेचा लाभ मिळतो. कित्येक पेशंट अक्षरशः महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी येतात. त्यांना आर्थिक परिस्थितीमुळे ज्या सुविधा घेता येत नाहीत त्या सुविधा या ठिकाणी अतिशय अल्प दरात या नरगिस दत्त हॉस्पिटलच्या मार्फत उपलब्ध करून दिल्या जातात. court एरियामध्ये आलेलो आहोत आपण. या ठिकाणी बार्शी येथील जिल्हा न्यायालय आहे. बघू शकता आपण कशा पद्धतीचे या ठिकाणचे रोड आहेत. अतिशय सुंदर रीतीने या ठिकाणी मूलभूत सुविधा नागरिकांना देण्याचा प्रयत्न या नगरपालिकेने केलेला आहे. आसपासच्या कुठल्याही शहरापेक्षा अतिशय आसपासच्या जी शहरं आहेत त्या या शहरांपेक्षा या ठिकाणी आपल्याला सर्व सुविधा उपलब्ध होतील. आपण बघू शकता या ठिकाणी बार्शीची ज्या ज्या भागामध्ये ज्या गोष्टींची गरज आहे त्या त्या भागामध्ये तशा पद्धतीची दुकानं किंवा व्यापारी आहेत ते त्यांचा व्यवसाय करतात. या ठिकाणी पूर्वी फुले चित्र मंदिर होतं, आता तिथं मंगल कार्यालय सुरू करण्यात आलेले आहे.
या दोन्ही साईडला मुस्लिम स्मशानभूमी आहे. या ठिकाणी मोठी मस्जिद आहे. हा एरिया गांधीनगर एरिया आहे आणि याच्या उजव्या साईडला जो एरिया आहे तो 422 नंबर प्लॉट असं त्याला म्हटलं जातं. या ठिकाणचे रोड जर आपण पाहिले तर अतिशय विस्तीर्ण असे रोड आहेत. जवळजवळ 100 फुटी रोड असावा असा माझा अंदाज आहे हा. राजकीय लोकांनी राजकारण करत असताना विकासासाठी राजकारण करणं गरजेचं असतं. केवळ स्वार्थासाठी राजकारण केलं तर शहराचा विकास होत नाही, गावाचा विकास होत नाही किंवा आपल्या भागाचाही विकास होत नाही. जर आपण एखाद्या शहराचा विकास केला, राजकीय लोकांनी जर त्या त्या शहराचा विकास केला तर आपोआपच त्यांचा पण विकास होतो, त्यांची पण प्रगती होत राहते. राजकीय प्रगती असो, आर्थिक प्रगती असो, हे काय मी वेगळं सांगायची गरज नाही, कारण आपण आर्थिक प्रगती तर बघतो, अतिशय फास्ट जर कुठल्या क्षेत्रामध्ये प्रगती असेल तर ते राजकीय क्षेत्रामध्ये प्रगती होते. आर्थिक प्रगती राजकीय क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणात होते. त्याचं कारण म्हणजे राजकारणामधून जो पैसा मिळतो तो इतर क्षेत्रापेक्षा जास्त प्रमाणात मिळतो. पण ह्या क्षेत्रामध्ये सेट होण्यासाठी भरपूर असं कष्ट लागतं किंवा त्यासाठी वारसा हक्कानं आलेलं राजकारण असावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये माणूस जर असला तर तो 100% भरपूर पैसा कमवू शकतो, राजकारणात पुढे जाऊ शकतो. हे काय मी वेगळं सांगायची, आपल्याला वेगळं सांगायची काही गरज नाही.
मित्रांनो, ही होती बार्शी छोटीशी व्हिजिट. आता आपण बार्शीच्या बाहेर पडत आहोत, जवळजवळ बायपासच्या जवळ आलेलो आहोत. तर तुम्हाला मी जे आत्ता माझे विचार व्यक्त केले त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत, या तुम्ही तुमच्या कमेंटमधून व्यक्त करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो इतरांनाही शेअर करा, जेणेकरून त्यांना पण त्यांची मतं व्यक्त करता येतील. धन्यवाद.